रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अतिस्वार्थ बुद्धी नरे पाप साचे. घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मनासारिखे दुःख मोठे. श्रीराम. पुढिलांचे म्हणजे दुसऱ्याचे. मला दुसऱ्याचे काहीच नको, सगळं मलाच हवं हे स्वार्थी बुद्धीही मला नको. कारण अशा वेळी मनासारखं झालं नाही की राग येतो, जो वाईट आहे. दुसऱ्याने कष्ट करून मिळवलेले काहीच घेऊ नये, कारण त्यामुळे सगळेच मला हवे असा आपला स्वार्थी स्वभाव होऊन जातो. कालच्या श्लोकात सांगितलं ना, दुसऱ्यासाठी कष्ट करा, त्यांना मदत करा, आणि आज ते सांगतात दुसऱ्याचं काहीच घेऊ नका, जे आपल्याला हवं ते मिळवण्यासाठी कष्ट करा, प्रयत्न करा. आता असं बघ, दशरथ राजा खरं तर रामाला राज्यावर बसवणार होते, पण कैकेयीला ते आवडलं नाही. आपला मुलगा भरतच राज्यावर बसला पाहिजे असा स्वार्थी विचार कैकेयीने केला, तसा हट्टच केला. पण अशा वाईट विचारामुळे काय झालं तर राम, लक्ष्मण व सीता वनवासाला निघून गेले. म्हणजेच कैकेयीच्या मनात वाईट विचार आले आणि त्याची फळं तिच्यासकट सर्वांना भोगावी लागली. तसंच महाभारतातही झालं बघ. दुर्योधनासह सर्व शंभर कौरवांनी स्वार्थीपणाने हाव धरून पांडवांचे राज्य बळकावले. श्रीकृष्णाने समजूत काढली तरीही ऐकले नाही. मग शेवटी खूप मोठे युद्ध होऊन कौरव कौरवांचा पराभव झाला आणि सर्व कौरव त्यात मारले गेले. म्हणूनच कोणत्याही गोष्टीचा मोह, हव्यास, हाव जशी वाईट, तसंच दुसऱ्याची वस्तू बळजबरीने हिसकावून घेणेही वाईटच. जय जय रघुवीर समर्थ.